माता सावित्रीने यमराजांकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते आणि हा दिवस म्हणजेच वटपौर्णिमा. त्यामुळे दरवर्षी आपण विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी वटसावित्री हे व्रत करत असतो. वटसावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी वडाची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास करायचा असतो. त्याचबरोबर असे खूप सारे नियम आहेत की जे आपण याच्यामध्ये पाळायला पाहिजेत. त्याचबरोबर वटसावित्री पौर्णिमा नक्की कधी आहे, वटपौर्णिमा कधी आहे, या दिवशी आपण काय काय करायचं आहे, कोणत्या चुका करायच्या नाहीत, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर या वर्षीची वटपौर्णिमा जी आहे ती आहे 21 जून रोजी सकाळी 7:31 सुरू होते. तर उदयतिथीनुसार व्रत जे आहे ते आपल्याला 21 जून 2024 रोजी शुक्रवारच्या दिवशी करायचं आहे. वटसावित्री व्रताच्या दिवशी आपण वडाची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास करायचा आहे. आता वटसावित्रीची पूजा नक्की कोणत्या वेळेमध्ये करायची आहे किंवा वडाची पूजा या दिवशी कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, तर पूजेचा शुभ काळ जो आहे तो 21 जून रोजी 5:24 ते 10:30 वाजेपर्यंत असणार आहे. त्याच्यानंतर या दिवशी बघा आपल्याला काही नियम पाळायचे आहे. वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. याला सावित्री मातेचं रूपसुद्धा मानलं गेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आता बऱ्याचशा स्त्रिया आहे आपल्यापैकी की ज्या जॉब करतात आणि त्यांचं असं म्हणणं राहील की आम्ही वडाची पूजा नाही केली तर चालेल का, किंवा मग आम्ही फक्त व्रत केलं तर चालेल का. आणि त्याहूनही जास्त काही अशा आहेत की ज्या व्रतही करत नाही आणि वडाची पूजाही करत नाही. पण जर तुम्हाला शक्य असेल तर या गोष्टी कधीही चुकवू नका, कारण वटसावित्रीचं किंवा वटपौर्णिमेचं जे व्रत आहे ते आपण का करत असतो, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी करत असतो. त्याच्यामुळे वेळात वेळ काढून ऑफिसला जाण्याच्या अगोदर किंवा ऑफिसवरून आल्यानंतर जेव्हा कधी तुम्हाला शक्य होईल त्या कालावधीमध्ये तुम्ही हे व्रत जे आहे ते करायला हवं. तर हा एक सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न येतो. बऱ्याच जणी बिझी असतात तर त्यांनी हे व्रत केलं पाहिजे का किंवा कसं करायचं, तर त्यांनी हे व्रत करायला हवं आणि तुमच्या वेळेनुसार तुम्ही वडाची पूजा जी आहे ती करू शकता. आता ज्या महिला नेहमीच व्रत करतात तर बहुतेक वेळा असं होतं की वटपौर्णिमेच्या वेळी जर मासिक धर्म आला तर अशा वेळी आपण वडाची पूजा करू शकतो का, कशी करायची. मासिक धर्म असेल तर आपण वडाची पूजा करू शकत नाही, कारण ते एक शुभ कार्य आहे. आणि वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी आपण बघतो की खूप सारी गर्दी असते, खूप महिला असतात, त्याचबरोबर ओटी भरणं असेल, बरेच असे विधी आहेत ते तिथे होत असतात, ब्राह्मण असतात ते ब्राह्मण आपल्या सर्व स्त्रियांकडून पूजा करून घेतात. तर याच्यामुळे हे जे कार्य आहे ते अत्यंत शुभ कार्य असतं आणि आपण कोणत्याही शुभ कार्यामध्ये मासिक धर्म असेल तर मग आपण ते कार्य करत नाही. परंतु जर मासिक धर्म आलेला असेल तर अशा वेळी तुम्हाला वटसावित्रीचा उपवास जो आहे तो करायचा आहे. तुम्ही वडाची पूजा करू शकत नाही, पण उपवास जो आहे तो तुम्हाला करणं बंधनकारकच आहे. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची माहिती म्हणजे बऱ्याच जणी असं बोलतील की आम्हाला हे व्रत करणं शक्य नाही किंवा आम्ही करत नाही, परंतु देवी सावित्रीने आपले पतीचे प्राण वाचवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. देवी सावित्रीच्या पवित्रता आणि पतिव्रतेचा भाव पाहून प्रसन्न होऊन यमराजाने वटवृक्षाखालीच पती सत्यवानाचे प्राण परत केले होते. यासोबतच वडाच्या झाडाची पूजा करणाऱ्या विवाहित महिलेचा पती अकाली मरणार नाही आणि तो दीर्घायुषी होईल असे वरदानसुद्धा यमराजाने दिले होते. म्हणूनच महिलांनी वडाची पूजा करायची असते. तर याच्यामुळे आपण ही वडाची पूजा जी आहे ती नक्की करायला पाहिजे. आता अजून बऱ्याच जणींकडून ही चूक होत असेल की वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला इजा पोहोचवायची नसते. बऱ्याच जणी ज्या आहेत वेळ नाही आहे किंवा मग वडाला जाऊ शकत नाही, लहान मुलं आहेत, ऑफिसला जायचं असतं, या कारणांमुळे वडाच्या झाडाची फांदीच घरी घेऊन येऊन पूजा करतात. परंतु आता वडाची पूजा का करतो आपण? कारण हा जो वृक्ष आहे तो दीर्घायुषी असतो, खूप काळ तो टिकतो, खूप वर्षानुवर्षे तो तसाच राहतो आणि त्याच्यामुळे आपल्याला त्याची पूजा करायची असते. आपला पतीही असा दीर्घायुषी व्हावा म्हणून आपण ही पूजा जी आहे ती करत असतो. आता आपण जर एखादी फांदी वडाची आणून जर पूजा केली तर काय होणार आहे, ती फांदी काही दिवसानंतर सुकून जाणार आहे. तर त्याच्यामुळे वडाच्या झाडाची फांदी आणून कधीही पूजा करायची नाही. ठीक आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही एखादं वडाचं झाड, छोटंसं वडाचं झाड जे आहे ते झाडच्या झाड घेऊन येऊ शकता, ते कुंडीमध्ये लावू शकता, काही दिवस तुमच्याकडे ते वाढवू शकता आणि त्याच्यानंतर हे जे वडाचं झाड आहे ते तुम्ही कुठेतरी बाहेरच्या ठिकाणी लावून देऊ शकता. तुमच्याकडे जागा असेल किंवा एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही हे झाड जे आहे ते लावून देऊ शकता. कारण सध्याच्या काळामध्ये ही वडाची झाडंसुद्धा कुठेतरी कमी होत चाललेली आहे. असं जर वडाचं झाड तुम्ही घेऊन आलात आणि ते जर काही दिवस आपल्याकडे सांभाळून थोडं मोठं झाल्यानंतर कुठेतरी लावलं तर ते एक पुण्याचं काम पण होईल आणि तुमची पूजा पण त्याच्यामध्ये होऊन जाणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला कोणत्याही प्रकारची इजा करायची नाही, कोणत्याही प्रकारची फांदी तोडायची नाही. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी जरी तुम्हाला मासिक धर्म असेल, तुम्हाला पूजा करता येणे शक्य नसेल, सूतक असेल, सूतकामध्ये सुद्धा आपण ही पूजा जी आहे ती करू शकत नाही, पण तरीसुद्धा तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे की या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे जे आहे ते परिधान करायचे नाही, काळे निळे कपडे घालून पूजा पण करायची नाही. आणि त्याचबरोबर तुमचा मासिक धर्म असेल, तुम्ही नसाल जाणार वडाची पूजा करायला तरीसुद्धा तुम्ही काळ्या निळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही, कारण हे अत्यंत अशुभ मानलं जातं.
या दिवशी वटपौर्णिमेचा जो दिवस आहे त्या दिवशी महिलांनी लाल, हिरवा, पिवळा असे शुभ रंग जे आहे ते परिधान करायचे आहे. कारण बघा, लाल रंग असेल तर आपण लग्नामध्ये हिरवा, पिवळा हे जे रंग आहे ते देवतांचे अत्यंत प्रिय रंग आहेत आणि शुभ रंग म्हणून ओळखले जातात, लाल, हिरवा, पिवळा. तर त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, शक्यतो आपल्याकडे लाल, हिरव्या, पिवळ्या रंगाची साडी असेल तर तीच नेसायची आहे. त्याचबरोबर आता बऱ्याचशा महिला असं म्हणतील की वटपौर्णिमेसाठी आम्ही नवीनच साडी खरेदी केली पाहिजे का, तर नाही. किंवा नवीनच साडी घातली पाहिजे का, तर नाही. बघा, तुमच्याकडे जर एखादी साडी असेल आणि जी तुम्ही फक्त फक्त ही साडी जी आहे ती मासिक धर्मामध्ये वापरायची नाही. बऱ्याचशा स्त्रियांना सवय असते की आपण साड्या ज्या आहेत त्या वेगळ्या ठेवतो पूजेसाठी म्हणून. काही साड्या अशा वेगळ्याच असतात की ज्या आपण मासिक धर्म असेल तर घालत नाही किंवा काही अशुभ हे असेल तर घालत नाही, त्या फक्त शुभ कार्यांसाठीच आपण ठेवलेल्या असतात. तर याच्यामध्ये आपल्याला एखादी लाल, हिरव्या किंवा पिवळ्या रंगाची साडी जी आहे ती ठेवलेली असते, बऱ्याच जणींकडे असते, तर ती साडी तुम्ही स्वच्छ धुवून परिधान करू शकता. असं नाही आहे की तुम्ही नवीनच साडी घेऊन मगच वडाची पूजा केली पाहिजे किंवा वटपौर्णिमेची पूजा तरच सिद्ध होऊ शकते. तुम्ही आपल्याकडे जी साडी आहे ती फक्त स्वच्छ धुतलेली असावी आणि अशी साडी जी आहे ती तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर वटपौर्णिमेचा दिवस जो आहे हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी मोठ्यांचा किंवा कुणाचाच अपमान करू नका आणि पूजा केल्यानंतर जे कोणी ज्येष्ठ असतात त्यांचे आशीर्वाद घ्यायला विसरू नका. त्याचबरोबर गर्भवती स्त्रिया जर असतील तर त्यांनी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची नसते. तर असे काही नियम आहेत की जे आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी नक्की पाळायचे आहे. आता वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास कसा करावा असा बऱ्याच जणांचा प्रश्न येईल, कारण उपवासाच्या बाबतीत आपल्याकडे वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या प्रथा दिसून येतात. काही जण निर्जलीच राहतात, काही जणांकडे काही गोष्टी ज्या आहेत त्या खाल्ल्या जातात, काहींकडे साबुदाणा खिचडी खाल्ली जाते. तर नक्की काय करावं काय नाही करावं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.